आता प्रेग्नन्सी म्हटलं की सर्व पेशंट्सला आपण सर्वात कॉमन प्रिस्क्रिप्शन पाहतो ते म्हणजे आहे प्रेग्नन्सी मधलं फॉलिक ऍसिड सप्लिमेंटेशन. आता नेमकं फॉलिक ऍसिड सप्लिमेंटेशन का दिलं जातं सर्व पेशंटसाठी, तर हे आज आपण डिस्कस करूया. मी Dr. Pritam Sulakhe from Nucleus IVF Pune. तर फॉलिक ऍसिड हा एक अत्यंत महत्त्वाचा व्हिटॅमिन बी चा प्रकार आहे. तर हा जो व्हिटॅमिन बी चा प्रकार असतो तो आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये जे न्यूरल ट्यूब डिफेक्ट नावाचा जो प्रकार असतो, म्हणजे ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये होणारे जे प्रॉब्लेम्स असतात त्याच्यामध्ये हा उपयुक्त ठरतो की जेणेकरून आपल्याला ब्रेन डेव्हलपमेंटला इश्यू येऊ नये. याचा सेकंड महत्त्वाचा उपयोग हा असतो की बाळामध्ये जे क्लेफ्ट लिप किंवा फाटलेले ओठ आणि फाटलेला टाळू असणे याच्यामध्येही याचा उपयोग होतो, जेणेकरून हे प्रॉब्लेम्स आपल्याला होत नाही. आता हे नेमकं कधी चालू केलं जातं, तर CDC सांगतं की साधारण 1 महिना आधी प्रेग्नन्सी प्लॅन्स करायच्याही आधी हे आपल्याला चालू करता येतं. आता याचा डोस किती असतो? जर अनकॉम्प्लिकेटेड प्रेग्नन्सी असेल तर साधारणपणे 400 मायक्रोग्रॅम्स हा डेली डोस असतो, starting before pregnancy plans till third month of pregnancy. आणि सेकंड आणि थर्ड ट्रायमेस्टरमध्ये आपण तो डोस 600 मायक्रोग्रॅम्स पर डे पर्यंत वाढवू शकतो. याच्या व्यतिरिक्त पेशंट्सला इव्हन डिलिव्हरी नंतरही आपण कंटिन्युएशन मध्ये 400 मायक्रोग्रॅम्सवर परत शिफ्ट करू शकतो, सो that breast फिडिंगला इझी होईल. आता असे कुठले सोर्स आहेत नॅचरली की ज्याच्यामध्ये फॉलिक ऍसिड अवेलेबल असतं, तर मल्टिपल सिरियल्स, कडधान्य झाले, तुमचे ऑरेंज ज्यूस आहे, खूप सारे मशरूम्स असतात, याच्यामध्येही आपल्याला फॉलिक ऍसिड दिसतं. तर आता आपण बघूया की कुठल्या नेमक्या नॅचरल सोर्सेसमध्ये फॉलिक ऍसिड असतं. तर पहिलं आहे स्पिनॅच किंवा आपण ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स ज्यांना म्हणतो आपण, या सर्व हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात फॉलिक ऍसिड असतं. याच्या व्यतिरिक्त ऑरेंज ज्यूस आहे किंवा तुमचे मल्टिपल टाइप्स ऑफ मशरूम्स आहेत, टोमॅटो ज्यूस आहे, याच्यामध्येही आपल्याला चांगल्या प्रमाणात फॉलिक ऍसिड सप्लिमेंटेशन मिळतात. फॉलिक ऍसिड सप्लिमेंटेशनचा मदरला एक महत्त्वाचा बेनिफिट आहे, ज्याच्याने मदरमध्ये होणारे जे ब्लड प्रेशर वाढण्याचं जे प्रमाण आहे किंवा स्ट्रोक्स होण्याचं प्रमाण आहे, विसराळूपणाचं प्रमाण आहे किंवा बाळाची ग्रोथ रिस्ट्रिक्शन्स होण्याचं प्रमाण आहे, ह्या गोष्टींना याच्याने आळा बसू शकतो. त्याच्यामुळे फॉलिक ऍसिड सप्लिमेंटेशन हे प्रेग्नन्सीमध्ये महत्त्वाचे आहे. याच्या संदर्भात आपले काही क्वेश्चन्स असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आमची टीम त्याला उत्तर देण्यासाठी नेहमी प्रयत्न करेल. Thank you.